Atharv आणि Veda दोघांचा जीव धोक्यात, काय करेल Ambika? Tula Japnar Aahe मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय, एकीकडे अथर्व कामाला जाण्यासाठी निघालेला आहे, पण तेव्हाच अजितने त्याच्या विरुद्ध सापळा रचलेला आहे. तो एक फोन करतो आणि म्हणतो की अथर्व इथून निघालेला आहे, तुम्ही रेडी राहा. आणि अंबिका हे सगळं अजितचं बोलणं ऐकते. अजित म्हणतो की आज अथर्व तुझा राम नाम सत्य होणारच, तू फक्त ऑफिसला निघ म्हणून. अथर्व रस्त्यात पोहोचतो तर तिथे काही गुंड त्याला अडवतात आणि मारझोड सुरू करतात. अथर्व जखमी होतो. अथर्वला मारण्यासाठी एक माणूस पुढे येतो, तेवढ्यातच अंबिका तिथे पोहोचते आणि त्या माणसाला अथर्वला मारू देत नाही. पण दुसरीकडे बघायला मिळतंय, अथर्वच्या रक्षणासाठी आलेली अंबिकाचं वेदाकडे मात्र दुर्लक्ष झालेलं आहे. इकडे Veda आहे ती गॅजेट घेऊन अंबिकाचं गाणं ऐकत असते, पण तेवढ्यात तिथे माया पोहोचते आणि माया वेदाच्या हातून ते गॅजेट हिसकावून घेत असते. तेव्हा Veda तिला नखाने मारते आणि ते गॅजेट स्वतःकडे घेते. याच गोष्टीचा मायाला खूपच राग आलेला आहे. तेव्हा माया वेदाला आपल्या गाडीतून कुठेतरी घेऊन जात असते आणि तेव्हा गाडीच्या काचेवर वेदाचा हात असतो आणि माया मुद्दामून ती काच बंद करते, जेणेकरून वेदाची बोटं त्या काचेत अडकतील. तेव्हा ती म्हणते की मला नख मारतेस ना, ह्याची शिक्षा तर तुला होणारच. तर सध्या तरी एकीकडे अथर्व आणि दुसरीकडे Veda दोघांचाही जीव धोक्यात आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दोघांनाही अंबिका वाचवू शकेल का, की मालिकेत आपल्याला कोणता दुसरा नवा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.